सांगलीत गणेशोत्सव मोठ्या उत्साहात दरवर्षी साजरा होत असतो. सांगली संस्थानचे तत्कालीन संस्थानिक पटवर्धन सरकार यांच्याकडून गणेश उत्सवाची परंपरा सुरू करण्यात आली आहे. मानाचा गणपती म्हणून पटवर्धन संस्थानच्या दरबार हॉल या ठिकाणी गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करून गणेश उत्सव साजरा करण्याची प्रथा, तर 5 दिवस गणेशोत्सव साजरा करण्याची परंपरा आहे.
दरवर्षी पूर्वीपासून जी प्रथा होती आपल्याकडे त्या मानाने गेल्या वर्षी आणि यावर्षी सोहळा अगदी साधा ठेवला आहे, कारण करोनाचं संकट आपल्याला गेली 2 वर्ष आपण त्याच्यातून जातो आहे. आणखीन गर्दी असली की करोना वाढू शकतो, म्हणून गर्दीही लोकांनी कमी करावी असं आम्ही आवाहन केलं आहे सगळ्यांना. आणखीन डिस्टन्सिंग पाळा, हँड्स स्वच्छ ठेवायचा जो भाग आहे तोही करावा सगळ्यांनी. आणि मी गणपती रायाला प्रार्थना केलेली आहे की ह्या गेले 2 वर्ष पुरापासून आणि करोनापासून जे सगळे ग्रस्त आहेत त्याच्यातून आमची एकदाची सुटका करा. पुढच्या वर्षी अगदी जोमाने पूर्वीसारखं आपल्याला हा सोहळा करता यावा अशी गणपतीच्या चरणी प्रार्थना केली आम्ही.
गणेशाची प्रतिष्ठापना व गणरायाचे विसर्जन हे शाही मिरवणूक काढून केलं जातं आणि ही शाही मिरवणूक पाहण्यासाठी हजारो सांगलीकर उपस्थित असतात. मात्र गेल्या 2 वर्षापासून कोरोनामुळे अगदी साध्या पद्धतीने पटवर्धन संस्थांच्या गणपती पंचायत ट्रस्टच्या वतीने गणेशोत्सव साजरा होत आहे. यंदाही शाही मिरवणुकीला फाटा देत मोटारीतून सांगलीकरांच्या लाडक्या आणि मानाच्या पटवर्धन संस्थांच्या गणपतीला निरोप देण्यात आलाय.